आपण काय सांगणार, आपल्या तालुक्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह आपण आज या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतलेली आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे व्यथा सुद्धा मांडलेल्या आहेत. काय नेमकं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे?
नाही, मी पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांचे माझ्या मतदारसंघातल्या तमाम जनतेच्या वतीने, शेतकरी बांधवांच्या वतीने मी मनापासून आभार मानतो की त्यांचा अतिशय व्यस्त असलेल्या प्रोग्राममध्ये त्यांनी वेळात वेळ काढून जो जळगावला ब्रेक घेऊन जवळपास 7-8 तालुक्यातल्या शेतकरी बांधवांशी किंवा पीडितांशी त्यांनी अतिशय सुंदर असा संवाद साधून त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज ही एक वस्तुस्थिती आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अडचणी आल्या, अनेक ठिकाणी पाऊस घरांमध्ये गेला, जमिनी खरडून गेल्या, शेतकरी 100% हवालदिल झाला आहे. परंतु त्यातल्या त्यात माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात मी आयुष्यात पाहिला नाही एवढा पाऊस मी त्या ठिकाणी पाहिला. जवळपास 2-2.5 हजार पशुधन हे वाहून गेलं. जवळपास म्हणजे तुम्ही जर सांगाल तर 1,500 ते 2,000 घरांमधून पाणी गेलं, संसार उपयोगी वस्तू गेल्या, खाण्यापिण्याच्या वस्तू गेल्या. आज तो गोरगरीब अतिशय तो राहण्याला सुद्धा आता त्याला घर नाही, अशी परिस्थिती माझ्या मतदारसंघातल्या जनतेची झालेली आहे. अनेक ठिकाणी जमिनी खरडून गेल्या, परंतु मला या ठिकाणी खूप दुःखाने सांगावंसं वाटतं की इतकी वाईट अवस्था असताना, म्हणजे इतकी वाईट अवस्था या पूर्ण मतदारसंघामध्ये आहे, इतकं पशुधन गेलं, हे सगळं झाल्यावर माझी राज्य सरकारला विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना चर्चा करायला त्या ठिकाणी खूप कमी वेळ होता आणि त्याच्यात चर्चा करणं शक्य नव्हतं, पण मी डिटेलमध्ये निवेदन तयार केलेलं आहे की दुःखाने आज ज्या अनेक गोष्टी मी 7-8, 10 वर्षापासून, 11 वर्षापासून मतदारसंघामध्ये केलेल्या होत्या, मग त्या जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून असेल, जलसंधारणाच्या माध्यमातून असेल, बांधकाम विभागाच्या माध्यमातून असेल किंवा CMJSY PMJSYच्या माध्यमातून असेल, असे अनेक कामं आणून माझं शहर आणि तालुका हा नटवण्याचं काम आपण मतदारसंघामध्ये केलेलं होतं. परंतु दुर्दैवाने सगळे रस्ते वाहून गेले, सगळे बंधारे वाहून गेले, अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी त्या ठिकाणी वाहून गेल्या, पशुधन वाहून गेलं आणि याला कुठलेही निकष न लावता माझा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा. जे जे काही स्ट्रक्चर माझे वाहून गेले त्या जलयुक्त किंवा जलसंधारणाच्या माध्यमातून ते सगळे स्ट्रक्चर तातडीने त्याला मंजुरी द्यावी. आता एकही फरची किंवा पूल शिल्लक राहिलेला नाही, तो विशेष बाब म्हणून पूल आणि फरची द्यावा.
सगळ्या रस्त्यांना तात्काळ दुरुस्तीसाठी, कारण विद्यार्थिनींना शाळेत जायला आता ST नाही, रस्ता शिल्लक राहिलेला नाही, अशी प्रचंड अशी दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणजे मी आपल्याला सांगतो की माझा तालुका जवळपास 5 वर्ष आता मागे गेला, विकासापासून मागे गेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. आणि ती परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेकडून, जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांसमोर मांडलेला आहे.
ओला दुष्काळ जाहीर करावा असं वाटतात का आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये?
तो तर कायद्यानेच होईल. आपण जर का पाहिलं तर जवळपास 175 मिलीमीटर पर्यंतचा पाऊस माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये पडलेला आहे आणि तो रेकॉर्डला आहे.
आपण
जर 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला असेल तर तो ओला दुष्काळ सरसकट जाहीर झाला पाहिजे, कायद्यानेच झाला पाहिजे. माझी फक्त विनंती एवढीच असणार आहे की एखाद्या सर्कलमध्ये जर का कमी जास्त असेल तर ते न करता तुम्ही सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मी विनंती करतो.
नाही झाला तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
करावाच लागेल, नाही झाला तर मग मी सत्तेत असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या सोबत बसून आंदोलन करेल.
ज्याप्रमाणे मराठवाड्यासारखी अतिवृष्टीची पाचोरा.